या ठिकाणी अतिशय म्हणजे उत्साहाच्या वातावरणात आपण.
मी संतोष सरांचे विशेष आभार की एवढ्या शॉर्ट नोटीसवर त्यांनी हे सगळं.
सरांना विनंती करेल की सर, आपला अनुभव आपण या ठिकाणी शेअर करायचा आहे आणि खऱ्या अर्थाने सरांना आता विजयाच्या शुभेच्छा तुम्ही द्या.
मित्रांनो नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, या मॅडम या. आपल्या या प्रभागाचे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रमुख एक ते योगेश विश्वजित, डॉक्टर सुहास, डॉक्टर पाटसकर, आपल्या सभोवती असलेले सर्व डॉक्टर मंडळी आणि फार्मास्युटिकल असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि सर्व सभासद. आता खूप साऱ्या लोकांनी विश्वजित किंवा वारे सरांनी वगैरे सगळ्या गोष्टी सांगितल्या, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची की समाजाचं जे काही नुकसान होतं ते समाजातल्या धनदांडग्यांच्या कर्तृत्वामुळे नाही आहे, तर समाजातल्या चांगल्या लोकांच्या निष्क्रियतेमुळे समाजाचं जास्त नुकसान होतं. आणि म्हणून हे होऊ नये किंवा इथून पुढे अशी परंपरा चालू ठेवू नये म्हणून साठी सुहास कांबळे सरांनी जो निर्णय घेतलाय तो अतिशय उच्च निर्णय आहे. मी त्या निर्णयाचा अतिशय प्रेमाने त्याच दिवशी पहिल्या दिवशी जेव्हा मला समजलं तेव्हा सरांनी मला फोन केला, त्यांना भेटलो, ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा झाली. हा निर्णय दोन हजार बारा साली मी घेतला होता आणि मी तो स्वयंस्फूर्तीने, योगेश त्यावेळेला माझ्या बरोबर उभा होता, माझ्या अपोजिट उभा होता आणि दोघांनी आम्ही त्यावेळेला मला वाटतं योगेशला चोवीसशे का सत्तावीसशे मतं होते आणि मला दोन हजार मतं होते, पण मला पक्ष नव्हता आणि त्याच्याकडे पक्ष होता. तर थोडक्यात पक्षाची ताकद फार महत्त्वाची असते. आता डॉक्टर आल्हाटची जर ताकद दोन हजार असेल तर डॉक्टर सुहासची ताकद इथं कमीत कमी गुणिले चार पाच दहा काय करायचं ते करा, एवढी सुहासची ताकद आहे. सगळ्यात महत्त्वाचं क्लीन इमेज, पक्षाला एक योग्य कॅन्डिडेट सिलेक्शन करण्याचं कसब जे महेश दादाकडे आहे. आणि महेश दादा आपल्या सगळ्यांना व्यासपीठावर सांगू शकतो की योगेश सारखा एक पैलवान माणूस आणि दुसऱ्या बाजूला महेश दादा सारखे दोन पैलवान एकत्र आल्यावर तुला कोण हरू शकतं. त्याच्यामुळे तुझा डॉक्टर मंडळी तुझ्या बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही असं समजूच नका, आता विश्वजित गायकवाड सरांनी सांगितलं की आपल्याला जीवाचं रान करायचं, काही जीवाचं रान करू नका, तोंडाने फक्त बडबड करा पुढचे पंधरा दिवस वीस दिवस. प्रत्येक येणारा पेशंट तुमच्याकडे चिठ्ठी घेऊन आलेला असेल किंवा डॉक्टरांकडे काही आजारी घेऊन आला असेल तर त्याला फक्त विचारा तुझं मतदान आहे का, तरच बडबड करा, नाही तर मतदान बडबडच करू नका. या वार्डात मतदान आहे का सांगा, घाबरू नका, कारण तुम्हाला घाबरवणारी पण खूप सारी लोक समाजामध्ये असतात. घाबरू नका, आपल्या आपल्या फॅकल्टीचा आपल्या फॅटर्निटीचा माणूस आहे, डॉक्टर आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी एक मत मागायला तुम्हाला किंवा आपल्या पॅनलसाठी पूर्ण बीजेपीसाठी मत मागायला बिलकुल घाबरू नका. महेश दादा आपल्या पाठीशी जर असेल ना तर अजिबातच घाबरायची गरज नाही.
दुसरी गोष्ट, तुम्ही चुकीचं करता का? तर तुम्ही आदरणीय पंतप्रधान मोदींच्या विचारांना समर्थन करता. काय आहे ते मोदींचे विचार? मोदींचे विचार या जगामध्ये भारताचं नाव दैदिप्यमान करणारा एक तारा आहे. आता असं जर आपण बाहेर कधी कधी काही लोकांच्या मध्ये बोलायला गेलो तर खूप लोक अंगावर येतात, परंतु अंगावर आलं तर शिंगावर घेण्याची तयारी आपली असली पाहिजे. मोदी हे असं नेतृत्व आहे की या भारताला दोन हजार सत्तेचाळीस साली जगामध्ये महाविकसित जे राष्ट्र आहे, दोन तीन राष्ट्र, त्याच्यामध्ये आपला दुसरा किंवा तिसरा नंबर असेल. आणि हे मोदींचं स्वप्न आहे आणि मोदींनीच डिक्लेअर केलेलं आहे. मला वाटतं योगेश सर मागच्या याचा तर तो नवीन, त्याचं नावच नवीन आहे, परंतु तो सुद्धा वयाच्या पंचेचाळीस वर्षाच्या खालचा माणूस आहे. तीन ते चार वेळेला विधानसभेमध्ये बिहारच्या निवडून गेलेला आहे, मंत्री राहिलेला आहे. अशा माणसांना जर मोदी साथ देत असेल तर एज्युकेटेड आपल्यासारखे डॉक्टर मंडळी जर असतील तर का नसावेत? शंभर टक्के असावेत. म्हणून आपण बडबड करत राहा, बोलत राहा, पॉझिटिव्हली सांगत राहा. आणि नुसतं एवढंही म्हणू नका की तुमच्याच घरातले, तुमच्या घरातले आणि तुमच्या आजूबाजूचे तुमचे मित्रमंडळी जेवढे असतील त्या सगळ्यांना भाजपला मतदान करायला सांगा, पूर्ण पॅनेलला मतदान करायला सांगा. भाजपचं मतदान म्हणजे महेश दादाचं मतदान, आणि महेश दादाचं मतदान म्हणजे आपल्याला कधी भीतीच नाहीये, समाजामध्ये असू, आपल्या व्यवसायात असू, कसलीच भीती नाहीये. आणि एक चांगलं नेतृत्व दादांच्या माध्यमातून, सुहास सरांच्या माध्यमातून येईल. आपल्या जे काही चांगल्या सूचना असतील त्याही सुहासच्या माध्यमातून आपण त्या पूर्ण करूया. हा वार्ड योगेश, त्यावेळेला मी हे सगळं डिक्लेअर केलं होतं, परंतु हा वार्ड आहे ना पिंपरी चिंचवड मधला सर्वात सुशिक्षित, सर्वात सुरक्षित, सर्वात चांगला आणि पर्यावरणाच्या दृष्टीने सगळा समतोल असलेला वार्ड असेल. प्रत्येक कॉलनीमध्ये एखादं कचऱ्याचं सगळं डिस्पोजलची एक सिस्टम असेल, सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट मॅक्झिमम असतील, सगळे गार्डन चांगले असतील. आमच्या रस्त्याच्या कडेला जी काही घाण दिसते ती घाण दिसणार नाहीये. रस्त्याच्या कडेला मॅक्झिमम चांगली झाडं लागली जातील, ती झाडं जगवली जातील. खूप सारे व्हिजन्स आहेत, पण आपण सगळ्यांच्या माध्यमातून, सुहासच्या माध्यमातून ही पूर्ण करूया. आणि डॉक्टर सुहासच्या मागे आपण सगळेजण एक दिलाने, एक विचाराने, एक मुखाने आपण त्याच्या मागे राहूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
खरं तर सर, समोरचा उमेदवार किती ताकदीचा आहे, त्याच्या किती सैन्य आहे याच्यापेक्षा डॉक्टर सतीश पाटसकर सर आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर तेजल पाटसकर मॅडम आहेत, त्याचप्रमाणे डॉक्टर गणेश बहिरवडे सर, त्याचप्रमाणे doctor Umesh Chaudhari sir, doctor Unmesh Walan, doctor Nitin Shingare sir, अनेक डॉक्टर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा त्यांच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी मी आता सांगितलं की मित्र कसा असावा, तो वनव्यामध्ये गारव्यासारखा असावा, असा सरांबरोबर नेहमीच गारव्यासारखं काम करणारे त्यांचे जवळचे एकदम मित्र डॉक्टर सतीश पाटसकर सरांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे.
व्यासपीठावर बसले मान्यवर, माझे सहकारी मित्र, गेले दहा वर्षापासून लोंढे सर आणि नम्रताताई मॅडम या वार्डची काला म्हणजे परिवर्तन केलेलं आहे. आणि कुठलीही अडचण असेल, रात्री असो, दुपारी असो, संध्याकाळी असो, कुठलं पाणी वाया जात असेल, स्टँडेज प्रॉब्लेम असेल, काय प्रॉब्लेम असेल, त्या हंड्रेड पर्सेंट येणार. कांबळे सरांचा जो इथे आपल्याकडे जो गुडफेथ आहे, पेशंटवर गुडफेथ आहे, सर ह्या पेशंटचं बिल थोडं कमी करा, लगेच करून टाकतात सर. सर ह्याच्याकडे एवढेच पैसे आहेत. हे सगळं सहकार्य आणि गुडफेथ सरांचं आहे. आणि सर प्रथमच ह्या ह्याच्या इलेक्शनमध्ये उभं राहत आहेत, त्यामुळे सगळ्या शुभेच्छा. आणि याबद्दल मी पुढे सांगतो की वैद्यकीय एखादा डॉक्टर नगरसेवक होतो, तो नंतर महापौर पण होतो आणि आपण अशी शुभेच्छा करू की सर महापौर पण होतील. एवढी शुभेच्छा देऊन धन्यवाद.
धन्यवाद. बोलकी भावना व्यक्त करून दाखवली. त्या ठिकाणी सरांना त्या ठिकाणी भविष्यात अनेक पदांवर त्या ठिकाणी काम करण्याची संधी भेटणार आहे आणि सर त्या पदाचं नक्की सोनं करणार आहे. कारण काही माणसं अशी असतात का त्यांना खुर्चीमुळे महत्व येतं, पण तिला महत्व प्राप्त होतं. Doctor A P J Abdul Kalam जेव्हा प्रथमतः या भारताचे महामहिम झाले त्यावेळेस खऱ्या अर्थानं राष्ट्रपद पदाची किंमत काय असते हे जनतेला कळालं. त्याचप्रमाणे आमच्या नम्रता ज्यावेळेस खऱ्या अर्थाने या प्रभागाच्या नगरसेविका झाल्या त्यावेळेस आम्हाला कळलं का सर नगरसेवक पद काय असतं. कांबळे सर सुद्धा त्या ठिकाणी जातील, उद्या भविष्यात ते महापौर पण होतील, परंतु त्या खुर्चीला कांबळे सरांमुळे नक्कीच शान येईल असं मला त्या ठिकाणी वाटतं, खात्रीने सांगता येतं. सर फिरागे माझे भाऊ माझ्या प्रत्येक संकटात माझ्या पाठीमागे त्या ठिकाणी ठामपणे उभे राहणारे आपल्या सर्वांचे मित्र शाहू प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय योगेश भाऊ लोंढे यांना मी विनंती करतो की आज आपण या ठिकाणी सरांना बरोबर घेऊन या इलेक्शनला सामोरे जातात तर आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करायच्या.
आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस पंधरा तारखेला होणाऱ्या पंधरा जानेवारी या दिवशी होणाऱ्या या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्यात म्हणजे आपल्या पॅनलमध्ये खरं तर नगरसेवकांपेक्षा जास्त इज्जत असते ती डॉक्टरांना. म्हणजे हे का सांगतोय, सगळ्यात महत्त्वाचा माणसाचा जीव आहे आणि शेवटचा ऑप्शन म्हणजे डॉक्टर आहे. ज्यावेळेस माणूस त्या स्टेजला जातो की आता याचं काही खरं नाही, त्याचा जीव त्या डॉक्टरांच्या हातात असतो. आणि अशी व्यक्ती आमच्या बरोबर ज्यावेळेस पॅनलला दिली, ज्यावेळेस दादांचा मला पहिल्यांदा फोन आला, दादा आणि आम्ही दोघेच बसलो होतो सर.
दादा मला म्हटले तू मला नाव सांग, तो उमेदवार मी फायनल करेल. म्हटलं दादा तुमच्या मनात कोण येते तुम्ही आम्हाला सांगा. दादांनी पहिले तेरा नावं घेतली वेगळी वेगळी, तुमचं नाव नाही घेतलं. शेवटला ज्यावेळेस तुमचं नाव घेतलं माझा चेहरा एकदम फुलला. म्हणजे मी दादाला म्हटलं दादा हे नाव सुचलं कसं? दादा म्हणले म्हणून मी तुला आधी नाव सांगत नव्हतं, हे नाव जर आधी जाहीर झालं असतं तर त्यांना काही गोष्टींमध्ये त्रास झाला असता. पण दादा मला म्हटले त्यांच्या माग मी भक्कम उभा आहे, कोणीही समोर येऊ दे, त्यांच्या माग मी उभा असल्यावर कोणाची ताकद होणार नाही त्यांना त्रास द्यायची. सरांनी तुम्हाला माहिती आहे की कितीतरी वर्ष मी लहान असल्यापासून मला वाटतं सरांचं नाव ऐकतोय की डॉक्टर सुहास कांबळे स्पेशालिस्ट तुमच्या त्या
आर्थो आर्थो आर्थो.
आर्थोमध्ये, आता आम्हाला काही येत नाही तुमची भाषा डॉक्टरांची, हाडांचे डॉक्टर, हाडं जोडणारे डॉक्टर, आणि अशा या नामांकित व्यक्तीला तिकीट देणं म्हणजे आमचं हे आम्ही भाग्य समजतो सर.
तोडमोड.
कारण एका बाजूला जरा रेकॉर्डिंग थोडं, सर एवढं बिल कमी करा, सर तेवढं बिल कमी करा, पण सर कधीही आम्हाला शब्दाने म्हटले नाही की तुमचा सारखा फोन येतोय आम्ही नाही करू शकत. सरांनी प्रत्येक वेळेस मदत केलेली आहे. आणि सरांचे जर रेट पाहिले तर आपण जर मी दुसऱ्या हॉस्पिटलचं कम्पेअर केलं तर सरांचे रेट खूप कमी आहेत. हॉस्पिटल म्हणजे बाकीच्यांना नाव नाही ठेवत, मला माहिती आहे सगळेजण एका एकाने पाचशे जरी मतदान दिलं, लक्षात घ्या, मेडिकल असेल, आपलं हॉस्पिटल, सगळे डॉक्टर असतील, पाचशेच मतदान एकाच धरू आपण. मेडिकल किती वरे साहेब आपल्याकडे? सरांनी त्या आता मगाशी सांगितलं की ते सुद्धा इलेक्शन लढले. आमची मैत्रीपूर्ण लढत झाली, आमच्यात एकही असा कुठलाही वाद झाला नाही. मैत्रीपूर्ण मैत्रीपूर्ण आम्ही लढत केली.
मी एक दोन मिनिटाचा.
त्यांना रोहिदास आल्हाट दोन हजार मतं घेऊ शकतात, तर सरांनी त्यांच्या आल्हाट सरांनी त्यांच्या मोठेपणाने सांगितलं की डॉक्टर सुहास कांबळे हे माझ्यापेक्षा चार ते पाच पट अधिक मतं घेऊ शकतात. आणि तुमच्या सगळ्या सगळ्या मंडळींना मी एकच सांगतो, आता आपल्याकडे राहिले पंधरा दिवस, तुम्हाला शक्य शंभर टक्के नाही एकशे एक टक्के जास्त मताने विजय होईल ही मला खात्री आहे. दादांचा आपल्याला असणारा पाठिंबा, दादा तर आपल्या प्रभागामध्ये दोन सभा या ठिकाणी घेणार आहेत, झालं तर आपल्या प्रभागामध्ये फडणवीस साहेबांची सुद्धा सभा लावण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. आज मला वाटतंय मडगिरी साहेब त्या त्र्यंबकेश्वर यात्रेच्या निमित्तानं त्या महिलांना घेऊन त्या ठिकाणी गेलेले, त्यांच्या मिसेस किंवा आता नम्रताचा मी आम्ही आमची टीम वेगळी फिरेल, म्हणजे माझ्याकडून जेही मदत लागेल सर, मी पूर्ण मदत तुम्हाला करायला तयार आहे. कारण तुम्हाला आता आमच्या बरोबर यायचंय, महानगरपालिकेत बसायचंय. झालं तर मला वाटतं आरक्षण एस सी साठीच पडू शकतं महापौराचं. आणि तुमच्यासारखा चेहरा तुमच्यासारखा चेहरा जर या शहराला महापौर म्हणून मिळाला तर एक वेगळं आपल्या शहराचं नाव होणार आहे. तुमच्याबरोबर आम्हाला सुद्धा स्टँडिंग चेअरमन मिळावं हीच अपेक्षा करतो. अहो, शहराचं प्रतिनिधित्व ते करणार आहे, फक्त चावी आमच्याकडे असणार आहे, त्यामुळे ते काहीतरी ठेवावं लागतं आपल्याला. Kamble madam, Vishwajit sir, Nilesh Londhe sir, आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि जसं मी मागाशी सांगितलं की पुढचे पंधरा दिवस थोडं फक्त म्हणजे तुमचे दिवसातले दोन तास जरी तुला बनवायचं असेल आल्हाट सर मानल्यासारखं, तुमच्यासारख्या व्यक्ती जर आमच्याबरोबर असेल तर तुम्ही आम्हाला त्यावेळेस मार्गदर्शन करू शकता. आपल्याला या ठिकाणी असं करायचंय, तिथं आपल्या चौघांचाही होकार आला पाहिजे, चौघांनी त्या ठिकाणी होकार देऊन, समजा आता स्पाईन चौक असेल, स्पाईन चौकात आपल्याला स्कल्पचर करायचंय, तिथं चौघांचा होकार आला पाहिजे. स्विमिंग टँक आपल्या प्रभागात नाही, त्या स्विमिंग टँकसाठी आपल्या चौघांनी प्रयत्न केले पाहिजे. आपल्या आपले उमेदवार डॉक्टर सुहास कांबळे सर हे अ गटामधून आपल्या प्रभागामध्ये भाजपचे उमेदवार आहेत. त्यांना आपल्या सगळ्यांना विनंती करतो, त्यांच्याकडून विनंती करतो, आपण सर्वांनी त्यांच्यासाठी एक काम करावं एवढंच बोलेल. या ठिकाणी मला आमंत्रित केलं, मला बोलण्याची संधी दिली, मी सरांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. वरे साहेबांनी ही मीटिंग अरेंज केली त्याबद्दल वरे साहेबांचा सुद्धा मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.